नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 5 ऑगस्टची सर्वात महत्त्वाची माहिती, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी गुड न्यूज सर्व महिला भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, सर्वांना कदाचित 3000 रुपये येऊ शकतात. सर्वांना 3000 रुपये जे ते कदाचित येऊ शकतात, त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. कशा संदर्भातची माहिती, का 3000 रुपये येतील ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच बघा, सर्वांनी KYC करायचीच आहे. सर्व महिला भगिनींनी KYC करायची आहे. ही KYC कशी करायची त्याच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच पाहू शकता बघा, KYC प्रक्रिया सुरू. आता ही KYC प्रक्रिया खरंच सुरू झाली आहे का त्याच्याविषयीची पण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे की KYC प्रक्रिया सुरू असं मी का टाकलेलं आहे, का KYC प्रक्रिया सुरू झाली आहे का ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करून टाका बरं, एक लाईक करून टाका सर्वांनी, पटापट व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या विषयी. त्यामुळे हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. थोडक्यात काय, तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट अतिशय सोप्या व गावरानी भाषेत, अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. लगेच आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी. पाहू शकता बघा, रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला हप्ता जो आहे तो वाटप केला जाणार आहे. त्याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. जुलैचा हप्ता लांबणीवर, ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार? बघा, लाडकी बहीण योजना खूप जास्त चर्चेत आली आहे. पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर गेलेला आहे. बघा, पुन्हा एकदा लांबणीवर हप्ता गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण नेहमीच पाहिलं असेल, जवळपास एप्रिलपासून ते सुरू आहे की हप्ता जो आहे तो तुम्हाला एक महिना उशिराने दिला जातोय. म्हणजेच काय, तर जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये, नंतर जर आपण पाहिलं तर बघा जूनचा हप्ता जुलैमध्ये, अशा पद्धतीने एक महिना उशिराने तुम्हाला हप्ते जे आहेत ते दिले जात आहे. जुलै हप्त्याचे पैसे ऑगस्टमध्ये दिले जाणार आहेत. 9 ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर महिलांना हे पैसे दिले जाणार आहेत. बघा, रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरच हे जे काही पैसे ते तुम्हाला दिले जाणार आहेत. रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी पैसे वाटप त्या ठिकाणी सुरू होऊ शकतं. दरम्यान लाडकी बहीण योजनेत जुलैच्या हप्त्याची तारीख तर समोर आलेली आहे, मात्र ऑगस्टचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जातो. बघा, ऑगस्टचा हप्ता भरपूर महिला भगिनी जुलैचा हप्ता तर पाहिजेच पाहिजे पाहिजेच पाहिजे, सोबतच ऑगस्टचा पण हप्ता पाहिजे, ऑगस्टचा पण हप्ता पाहिजे. म्हणजेच काय तर 3000 रुपये एकत्र आले पाहिजे असं भरपूर महिलांचं मत आहे. आता कोणकोणत्या महिलांना वाटतंय की यावेळेस 3000 रुपये आले पाहिजे? बघा, रक्षाबंधनाचा सण आहे, भाऊ बहिणींचा सण आहे, त्याच्यासाठी कोणकोणत्या महिलांना वाटतंय 3000 रुपये आले पाहिजे? किती महिलांना वाटतंय 3000 रुपये आले पाहिजे? ज्यांना ज्यांना वाटतंय की 3000 रुपयांची रक्कम आली पाहिजे, 3000 रुपये आले पाहिजे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट लिहून पाठवायचे 3000 रुपये आले पाहिजे म्हणून. पुढे बघा, आता 9 ऑगस्टला येणार जुलैचा हप्ता, लाडकी बहीण योजना July month instalment come on 9 August Rakshabandhan. बघा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशीच भेट मिळणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता जमा केला जाणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून हप्ते लांबणीवर जात आहे. दरम्यान या महिन्यात देखील हे पैसे उशिराने येत आहे. आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार? बघा, जुलैचा हप्ता जो आहे तो 9 तारखेला येणार आहे, परंतु ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही आहे. ऑगस्टचा हप्ता कदाचित महिना अखेरीस येऊ शकतो, मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बघा, जर महिना अखेरीस देखील जर तुम्हाला हप्ता जमा झाला ऑगस्टचा हप्ता, तरी देखील तुम्हाला ऑगस्ट महिन्यात 3000 रुपये येत आहेत. म्हणजेच काय तर तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्येच 3000 रुपये येऊन जातील. परंतु जर या महिन्यात देखील असंच झालं, ऑगस्टचा हप्ता जर त्या ठिकाणी पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये गेला, म्हणजेच काय होईल तर एक महिना उशिराने हप्ता तुमचा सुरूच आहे. आता बघा, मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. दर महिन्याला शेवटच्या आठवड्यात पैसे जमा केले जातात, त्यामुळे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात 1500 रुपये जमा होण्याची अपेक्षा आहे. याबाबत लवकरच अधिकृत माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. बघा, आपण जर पाहिलं असेल आता सध्या जे काही ट्रेंड सुरू आहे त्याच्यानुसार म्हणजे जवळपास 4 ते 5 महिन्यांपासून हप्ता जो आहे तो तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीलाच दिला जातोय, महिन्याच्या सुरुवातीलाच दिला जातोय. चांगली गोष्ट आहे, महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला मिळतो, जेणेकरून तुम्ही स्वतःचा जो काही किराणा असेल तो तुम्ही करू शकता. घरासाठी जे काही तुम्हाला किराणा करायचा असेल, जे काही तुम्हाला घरासाठी लागत असेल, तुमच्या स्वतःसाठी काही घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. याच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. परंतु हप्ता एक महिना उशिराने तुमचा सुरू आहे. ठीक आहे, आता हे झालं हप्त्याच्या संदर्भात. तुम्हाला जुलैचा हप्ता जो आहे तो ऑगस्टमध्ये मिळणार आहे. कधी येईल? रक्षाबंधनाच्या निमित्ताने, म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदरच तुम्हाला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, क्लिअर झालं सर्व लाडक्या बहिणींना समजली माहिती. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा, KYCच्या संदर्भात तुम्हाला सांगतो. तर बघा, KYCच्या संदर्भात माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, सर्वात अगोदर अमृताताई मोहोळ यांनी कमेंट केलेली आहे. नेहमीच आपला व्हिडिओ पाहत असतात, नेहमीच आपल्या व्हिडिओला कमेंट त्यांची असते. ठीक आहे, बघा 9 मिनिटांच्या अगोदर कमेंट आहे. बघा, मी केलेली आहे KYC. आता बघा, अमृताताईंनी सांगितलेलं आहे मी KYC केलेली आहे. अशाच पद्धतीने भरपूर लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या बहिणी लाडक्या बहिणी आपला व्हिडिओ पाहतात, त्या बहिणी पण आपला व्हिडिओ पाहतात आणि त्या बहिणींनी पण असेच कमेंट केलेली आहे, दादा आमची KYC झालेली आहे, दादा आम्ही KYC केलेली आहे.
आता बघा, लक्षात घ्या, Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला खरी माहिती मिळते. आता तुम्हाला खरी माहिती मी सांगतो. बघा, जी काही तुम्ही KYC केलेली आहे ती KYC वेगळी आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठी जे तुम्हाला पैसे मिळवायचे आहेत त्याची KYC वेगळी आहे. ती KYC कशी करायची त्याची जी काही माहिती आहे मी तुम्हाला आता पुढे देतच आहे. ठीक आहे, संपूर्ण मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने तुम्हाला KYC करायची आहे. KYC करायचा जो काही लाईव्ह व्हिडिओ असेल, लाईव्ह व्हिडिओ म्हणजेच KYC कशी करायची, ऑनलाईन कशी KYC करायची, हा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवरच प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यामुळं अजिबात काळजी करायचं नाही आहे. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर आणि खरी माहिती मिळते तुमच्यासाठी. बघा लाडक्या बहिणींनो, ही माहिती तुमच्यासाठी. बघा, मला कुठल्याही पद्धतीचं याच्यामधनं 1500 रुपये जे ते तुम्हालाच मिळतात, लाडक्या बहिणींना मिळतात. त्याच्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणून सर्वांनी ही माहिती सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवायची आहे. ज्या महिला भगिनी शहरात राहतात, गावात राहतात त्यांच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे. तुमच्या नातलग असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्वांना महत्त्वाची माहिती कळली पाहिजे. बघा, आता ही जी काही KYCची प्रोसेस आहे ही लवकरच स्टार्ट होईल, सुरुवात होईल. आता ही KYC जर तुम्ही केली नाही तर तुमचे पैसे बंद होतील. ही KYC कशी करायची त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकणारच आहे, तुम्हाला लाईव्ह करून दाखवेल. तशा पद्धतीने तुम्हाला KYC करायची. आता या ठिकाणी बघा, अमृताताई यांनी जी काही कमेंट केलेली याच्यासाठी मी सर्वात अगोदर यांचे खूप खूप आभार मानतो. तुम्ही आपला व्हिडिओ पाहतात आणि आवर्जून तुम्ही कमेंट केले त्याच्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानतो. परंतु लक्षात घ्या ताई, अमृताताई, ही जी काही तुम्ही KYC केलेली ती वेगळी KYC आहे आणि लाडकी बहीण योजनेसाठीचा लाभ घेण्यासाठीची जी काही KYC आहे ती वेगळी आहे. ती KYC कशी होईल त्याच्या संदर्भाची थोडक्यात माहिती मी तुम्हाला आता लगेच या ठिकाणी देतोय. बघा, लक्ष द्या सर्व लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या. यामध्ये पण पाहू शकता बघा, पुढची कमेंट आहे बघा, दीपक शर्मा नावाने आलेली कमेंट आहे. KYC केलेली आहे परभणीचे लक्ष्मी श्रीनिवास शर्मा, eKYC झालेली आहे, अशा पद्धतीची त्या ठिकाणी कमेंट आहे. बघा, लक्षात घ्या सर्व लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जी काही तुम्ही KYC केलेली आहे ती KYC वेगळी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे KYC खरंच चालू झालेली आहे का, लाडकी बहीण योजनेसाठीची KYC सुरू झालेली आहे का? तर अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेची KYCच सुरू झालेली नाही आहे, तर तुम्ही KYC केलेली कशी? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला समजून घ्यायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठीची जी काही KYC आहे ती अजून सुरू झालेली नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही जी काही KYC केलेली असेल तर ती वेगळी KYC आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात घ्या, आमची KYC झालेली आहे अशा पद्धतीच्या भरपूर कमेंट्स आहेत. महिला भगिनींनो, KYC अजून सुरूच झालेली नाही आहे, तुम्ही KYC जी केलेली आहे ती वेगळी KYC आहे. लाडकी बहीण योजनेची KYC कशी करायची त्याच्या संदर्भातची माहिती मी तुम्हाला आता लगेच देतोय, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्या फायद्यासाठी आहे. तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत लाडकी बहीण योजनेच्या पुढचे हप्ते तुम्हाला मिळवायचे, त्याच्यासाठी तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती म्हणून सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. बघा, तर पाहू शकता बघा, आपण समोर या ठिकाणी आलेलो आहेत. वेबसाईट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यावर आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळते काय, बघा या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. बघा, eKYC प्रक्रिया जी आहे कुणाला करायची, ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत त्यांना eKYC प्रक्रिया पूर्ण करायची. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा असं म्हटलेलं आहे. आता ही प्रक्रिया सुरू झाली आहे का, तर अजून सुरू झालेली नाही आहे. मी संपूर्ण त्या ठिकाणी डेली चेक करत असतो. ज्यावेळेस प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला आपल्या चॅनलवर संपूर्ण प्रक्रिया लाईव्ह करून दाखवेल. KYC कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. कुठल्याही तुम्हाला अडचणी आल्यात KYCच्या संदर्भात त्या पण मी तुम्हाला सोडवत असतो. बघा, ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरले होते त्यावेळेस पण तुम्हाला भरपूर अडचणी आल्या होत्या, ॲप चालत नव्हतं, मग तुम्ही कसे अर्ज करू शकता ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच्यामुळे ही KYC कशी करायची त्याच्या संदर्भातची माहिती मी तुम्हाला देणारच आहे. त्याच्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, KYCच्या संदर्भातची व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळेल ज्यावेळेस KYC सुरू होईल त्यावेळेस. ठीक आहे, सर्वांना माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.